मित्रांनो, २१ जानेवारी २०१३ रोजी महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार २७ फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. २७ फेब्रुवारी १९१२ रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्म झाला. कुसुमाग्रजांनी मराठी भाषा साहित्य क्षेत्रात कथाकार, नाटककार, कादंबरीकार, समीक्षक आणि कवी म्हणून अतिशय उत्कृष्ट असे योगदान दिले आहे. महाराष्ट्राच्या आणि मराठी भाषेच्या समृद्धीसाठी कुसुमाग्रजांचे योगदान बघून मातृभाषा मराठी व कुसुमाग्रज यांच्या सन्मानार्थ कुसुमाग्रजांच्या जयंतीदिनी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याचा शासनाने निर्णय घेतला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.